तर मी सांगितलं आता आधीच्या भागात सांगितलं की मला कुठल्या कुठल्या देवाची वारी येतात. तर <coughs> निळकंठेश्वर महाराजांचं आणि अंबाबाईचं, येडायचं, काळूबाईचं ह्या चार देवांची वारी येते. तर वारं येणं म्हणजे काय, आता मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते बरं का. ज्यावेळेस हलगी वाजते किंवा ढोल वाजतो तर हलगी वाजते ते असं अंगात अचानकच येतं. महाराजांचं मला सांगायचं झालं तर पहिल्यांदा मी महाराजांचं सांगते. आणि ढोलाचं कसं असतो, असा ढम ढम आवाज येतो, तर त्याचा ठोका असा आपल्या मनात बसतो. तर त्याचा ठोका जसा इकडं पडेल तसा आपला हृदयाचा ठोका आहे ना ती एकरूप होतो. आता ती माझा स्वतःचा अनुभव आहे. इकडचा ठोका, ढोलावरचा ठोका आणि माझा हृदयाचा ठोका ही ज्यावेळेस बरोबर होतो त्यावेळेस मला असं अंगात काहीतरी गेल्यासारखं होतं, म्हणजे अंगात वारं येतं. त्यावेळेस ते वारं कसं असतं, माझा उजवा हात पूर्ण वरती असतो. आणि ज्यावेळेस मला पहिल्यांदा तेच वारं येत होतं त्यावेळेस पूर्ण आरती होईपर्यंत तर ती काय वारं बंद होत नव्हतं. पूर्ण उजवा हात माझा वर जायचा. आणि आपण कसं एक हात वर केला, आपण उभा राहिलो एक तासभर तर आपला हात गळू येतो, तसंच माझा पण गळू यायचा. मी माझ्या मनात किती जरी विचार असला की खाली घ्यावा आता बास बास, पण ती काय थांबत नव्हतं. आणि माझा हे इकडचा भाग शरीराचा ती माझा पूर्ण माझा खाली जरी हात असला तर मी अशी बोटंसुद्धा हलवू शकत होते, असं पण करू शकत होते. पण ही माझी पूर्ण बॉडी ही माझ्या त्याच्यामध्ये नव्हती, माझ्या कंट्रोलमध्ये नव्हती. ही पूर्ण बॉडी माझी दुसऱ्याच्याच कंट्रोलमध्ये असल्यासारखं. आता त्याची पण क्लिप मी असली तर ह्याच्यात ॲड करेन महादेवाच्या वाऱ्याचं, निळकंठेश्वर महाराजांच्या वाऱ्याचं. तर पूर्ण म्हणजे चेष्टा नाही की की एवढा वेळ आपण हात वर करून थांबू शकतो किंवा किती जरी गळू आला तर आपण आपल्या इच्छेनुसार खाली हात घेऊ शकत नाही. तर माझा पूर्ण हात गळू यायचा. आणि अशा प्रकार वारं म्हणजे ठोका, त्याचा ढोलाचा ठोका आणि आपल्या हृदयाचा ठोका एकरूप झाल्यावर मला वारं येतं. तर हे झालं महादेवाचं वारं. आता दुसऱ्या देवांचं वारं, अंबाबाई, येडाई, काळूबाई. आता ह्या देवांचं वारं कसं येतं, तर ज्यावेळेस मी अशी खाली बसलेली असते, आता सहज म्हणलं तर ह्या देवांची वारी मला कधी मी गाण्याला बसले तरी येते बरं का, कार्यक्रमात वगैरे, त्यावेळेस मी खालीच बसलेले असते. आणि तर कसं होतं की असं आपल्याला राग आल्यावर किंवा डोक्यात असं कसं सुधीर भुधीर होतं, म्हणजे काय कळतच नाही काय चाललंय का, असं डोक्यात मुंग्या आल्यासारखं होतं एकदम. आणि ती मुंग्या ह्या डोक्यातल्या मुंग्या सगळ्या अशा शरीरात अशा उतरल्यासारख्या होत्या त्यावेळेस वारं येतं. किंवा मग कधी कधी असं होतं की आपण असं बसलो की एक अशी उबदार ऊर्जा आपल्याला जाणवते, ती म्हणजे पायात अशी जाळ कसा असतो, जाळाची ऊब आपल्याला जाणवते, तशीच एक ऊर्जा आपल्या शरीराला जाणवते आणि ती पूर्ण अशी पायापासून ती पूर्ण अंगात अशी वरपर्यंत येते. असा माझा अनुभव आहे. मी जसं वारं येतं ना तसा मी त्याचा अनुभव घेतला आहे की मला म्हणजे दुसऱ्या कधी कधी अशा मुंग्या आल्यासारखं होतं आणि कधी कधी ही आपल्या पायातनं असा जाळ एक ऊर्जा निर्माण झाल्यासारखं आपल्या शरीराला ते होतं, म्हणजे भास होतो, त्यावेळेस वारं येतं माझं. आता कधी कधी असं होतं की आपल्या पायाच्या पिंढऱ्या असते त्या, ते अशा फुटल्यासारख्या होत्या त्या, म्हणजे अशा वेदना एकदमच तीव्र अशा वेदना असं असं फुटल्यासारखंच होतं. म्हणजे मग ती म्हणजे सांगता येणार नाही, पण वेगळाच अनुभव असतो ते अंगात वारं यायचं. आणि त्यावेळेस काय होतं, आपण जास्त वाऱ्यात म्हणजे ते असतं की आता बायांचं कसं असतं, पदर असतो साडीचा, मग अंगात वारं आलं की लगे बाया हळदी कुंकू लावायला येतात किंवा पदर खोचायला येतात ते. आता साईड पिन असते, बायांचा पदर ते जातो बाजूला, मग छाती ती उघडी दिसते. तर त्याच्यावर आपलं काहीच म्हणजे तीच नसतं, समजतच नसतं. आपल्याला जरी कळत असलं की अरे आपला पदर बाजूला गेला आहे, पुढं माणसं आहे ती, पण आपलं आपल्या बॉडीवर कंट्रोल नसतं. आपल्या मनात आपल्याला सगळं दिसतं, आता कोण काय म्हणतंय, कोण कुठं उभं राहिलंय, कोण काय बोलतंय, हे सगळं आपल्याला समजतं, पण आपल्या बॉडीवर आपला कंट्रोल नसतो, बॉडी दुसऱ्याच्याच ताब्यात असते. तर अशा प्रकारे संचार होतो बरं का. आता कुणाकुणाचं वेगळं मत असतं की बायांना नाचायला भेटत नाही म्हणून बाया नाचते ते, किंवा एक काय काय कमेंट असे येते ते की सासूचा लय जाच असेल, सासूचा त्रास असेल म्हणून अंगात येते. तर तसं काय नसतं, कारण मी स्वतः त्याचा अनुभव घेतला आहे. म्हणजे वेगळीच प्रकारची एक शक्ती आपल्या अंगामध्ये घुसल्यासारखी होते आणि त्याच्यात म्हणजे काय होतं की आपली बॉडी आपल्या कंट्रोलमध्ये नसते, म्हणजे सगळं समजतंय आपल्याला बोललेलं ते, पण फक्त कंट्रोलमध्ये नसते. आता ही झाली माझ्या सगळ्या देवांची वारी, ती सांगितली मी कशी येते ती, किंवा अंगात वारं येणं म्हणजे काय हे महत्त्वाचा मुद्दा मी सांगितला आहे. पण नंतर आता मी तर माझा गाण्याला जायचा उद्देश काय होता की मी तर कधी गाणे म्हणले नाही, मी तर लय भेट होते. तर माझं एवढंच मत होतं की चला गाण्याला जावं आपण, निदान आपण एक दोन गाणे म्हणल्यावर धाडस तरी वाढेल, त्याच्यामुळे मी गाण्याला जात होते. तर पहिल्यांदा आनंदाची आरती व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, करकंबला शिंदे परिवार बहुतेक, तर तिथं करकंबला आरतीला गेले मी. आता माझं देवदेव होऊन 1.5-2 महिने झाले.
पहिल्यांदाच मी माझ्या गुरूंचा आशीर्वाद घेऊन घरातनं पाऊल टाकलं बाहेर, आनंदाच्या आरतीला गेले. तर तिथं काय झालं, माझ्या काय मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं की असंच होईल किंवा तसं काय होईल. आता आनंदाची आरती घ्यायची होती, बाईचं वारं काय बांधलेलं होतं का, म्हणजे मोकळंच नव्हतं. आधी काय वारं येत असेल किंवा काय असं झालं असेल. मग भरपूर गाणी झाली, 1:30-2 वाजत आल्या तर बाईच्या अंगात काही येईनाच. मग अंगात येईना म्हटल्यावर आता म्हणली आता अजून एखादा हेलपाटा करावा लागतो काय की, किंवा परत एकदा आरती घ्यावी लागते काय की, अंगात काय वार येईना, आता घेऊ आरती आणि बास करू. मग 2 गाणे राहिले होते. आता इथं ते म्हणते ना कहाणी में ट्विस्ट, तसं झालं. आता सगळे त्याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला होता तुम्ही की माझ्या अंगात वारं येऊन गेलं होतं, काळूबाईचं, आंबाबाईचं, येडायचं. तर त्या वाऱ्यात लक्ष्मीचं गाणं होतं. मग मी तर आपली अशी टाळे वाजवत होते, गाणं म्हणत होते मागं. पण अचानक असं काय झालं की ती ऊर्जा मला जाणवली आणि ती पुढं बाई <clears throat> बसली होती जिला वारं येत नव्हतं. मग मी कधी धाडस करत नाही की अंगात आलेल्या बाईचा पदर खोचायला जाणं किंवा तिला हळदी कुंकू लावायला जाणं, कारण मीच एक नवीन आहे, त्याच्यामुळे मी कधी पुढं जात नव्हते. पण मी बरोबर म्हणजे माझी काय बॉडी कंट्रोलमध्ये नव्हती, माझ्या एक रूपच म्हणजे मी पुढंच नजर होती, फक्त मोठं मोठं डोळं केलेलं, मी माझी केस मोकळी केली होती बायांनी, हात पुढं केला, त्याच्यात माणसांना कळल्यावर काय हळदी कुंकू ठेवलं आणि त्या बाईला मी हळदी कुंकू लावलं. आणि काय तुम्ही व्हिडिओ बघितला तसंच झालं त्याच्यात. तर अशा प्रकारे तिथं माझी हारकी वेगळीच गाजवली होती मी. लक्ष्मीचं चांगभले बहुतेक असंच त्याच्यात व्हिडिओमध्ये आवाज येतोय का नाही माहीत नाही, पण त्यावेळेस पहिल्या त्या 3-4 वाऱ्यापेक्षा वेगळंच वारं माझ्या अंगात आलं. आता मी तर खुश होते, झालं माझा देवदेव, तीन वारी येते ती, त्याचा देवदेव झाला आहे, आता काय अडचण नाही, आता बास म्हणलं, तेवढं 2-3 देव आहेत त्याच्यावर. पण ही अजून दुसरी वारी मला यायला चालू झाली. तर मग ती हार किती गाजवलेली ते तुम्हाला कळलंच असेल. तर अशा प्रकारे एक नवीनच काहीतरी घडलं बरं का त्या आनंदाच्या आरतीला गेल्यावर. तर बघू आता अजून आरतीला बी गेल्यावर ज्यावेळेस मी गाण्याला जाते त्यावेळेस माझी ती 3 पहिली कार्यक्रम झालेली ती वारी अंगात येऊन अजून दुसऱ्या देवाची पण येते, त्याचं काय अजून उलगडा झाला नाही, म्हणजे नाव काय सांगितलं नाही. ती नंतर आपण कधीतरी टाईम भेटला किंवा जर सांगायची गरज वाटली तर मी सांगेन. तर अशा प्रकारे मी माझा जीवन प्रवास म्हणजे थोडक्यात अंगात वारी कशी येतात किंवा कशामुळे येतात ते नाही सांगितलं मी, किंवा माझ्या अंगातल्या वाऱ्याबद्दल थोडीशी माहिती दिली. मला कोणत्या कोणत्या देवांची वाऱ्या येते ते मी सांगितलं. आता हे ज्यावर विश्वास कोणी ठेवावा किंवा कोणी विश्वास ठेवू नये ही ज्याचे त्यानंच ठरवावं. कारण माझं काही मी तुम्हाला जबरदस्तीनं म्हणू शकत नाही की ही माझं खरंच आहे, तुम्ही ह्याच्यावर विश्वासच ठेवा. ते ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे असतं. कदाचित मला जर अंगात वारं आलं नसतं किंवा माझ्या जर अंगात संचार आला नसता तर मला हे सगळं दुसऱ्याने सांगितलेलं खोटंच वाटलं असतं. तुमच्या जागेवर मी जर असते तर मलाही सगळं असं काहीतरीच वाटलं असेल की मनघडण खाणे कहाणी आहे म्हणून. तर चला भेटूयात मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.